ओम नमो आदेश. नवनाथांच्या अवताराचा तसेच त्यांच्या मूळ उत्पत्तीचा शोध घेणे ही काही वाटते तेवढी सोपी गोष्ट नाही, कारण नवनाथांचा जन्म हा अयोनी संभव आहे आणि तो योगिक मूल्यांचा देखील आहे. ऋषींचे कुळ आणि नदीचे मूळ कधी विचारू नये असं म्हणतात. अगदी त्याचप्रमाणे नवनाथांच्या जन्माविषयी सुद्धा खूप सारं गूढ आहे, जे अद्यापपर्यंत सुद्धा पाहिजे तेवढं उलगडलेलं नाही. म्हणून या गोष्टीवर आजही भरपूर प्रकारची मतमतांतरं येत असतात. तर नमस्कार मंडळी, मी शीतल आणि आपण पाहताय Delhikar Marathi, भक्ती, परंपरा आणि श्रद्धेचा संगम. आज या व्हिडिओद्वारे आपण नवनाथांच्या जन्माची मूळ कथा ऐकूया. यामध्ये त्यांचा मूळ अवतार नेमका काय आहे, त्यांचे गुरु कोण, सर्व नाथांनी समाधी घेतलेली ठिकाणं नक्की कुठे आहेत, कोणत्या नाथांनी समाधी घेतलेली नाही, याबद्दलच्या धार्मिक माहितीचा देखील लाभ तुम्हाला या व्हिडिओत मिळून जाईल. तेव्हा हा व्हिडिओ संपूर्ण ऐका आणि कमेंट्समध्ये लिहा ओम नमो आदेश किंवा फक्त आदेश एवढा शब्द लिहिला तरी चालेल. तर चला व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ, गहिनीनाथ, जालिंदरनाथ, कानिफनाथ, भर्तरीनाथ, रेवणनाथ, नागनाथ आणि चरपटीनाथ ही नऊ नाथांची नावे आहेत. त्यांच्या मूळ अवतारातली नावं देखील सांगते, पण त्याआधी आपण त्यांची कथा ऐकू, जेणेकरून तुम्हाला सर्व काही व्यवस्थित समजेल. ऐकावी नाथभक्तांनो नवनाथांच्या अवताराची कहाणी. ही कहाणी अतिशय दुर्मिळ आहे. कलियुगाला प्रारंभ झाला त्यावेळी लक्ष्मीकांतांनी अर्थात भगवान श्रीहरी विष्णूंनी, किंवा इथे तुम्ही भगवान श्रीकृष्ण असाही अर्थ घेऊ शकतात, सगळे एकच आहेत. तर या लक्ष्मीकांतांनी नवनारायणांना द्वारकेला बोलवायचं ठरवलं व त्यांना आणण्याकरता त्यांनी आपल्या एका सेवकाला सुद्धा पाठवलं. त्यावेळी सुवर्णाच्या सिंहासनावर लक्ष्मीकांत बसलेले होते, जवळ उद्धव सुद्धा होते. तर हे उद्धव म्हणजे भगवान श्रीकृष्ण यांचे मित्र, किंवा काही ग्रंथांमध्ये असा देखील उल्लेख आहे की उद्धव म्हणजे श्रीकृष्ण यांचे चुलतबंधू होते आणि या उद्धवाला श्रीकृष्णांनी योग आणि भक्तीचे ज्ञान देखील दिले होते. इतक्यात तिथे सेवकासह कवी, हरी, करभंजन, अंतरिक्ष, प्रबुद्ध, द्रुमिल, चमस, अविर्होत्र, पिप्पलायन असे नऊ नारायण उपस्थित झाले. त्यांना पाहताच श्रीहरींनी सिंहासनाखाली येऊन मोठ्या गौरवाने त्यांना आलिंगन देऊन आपल्या सुवर्णाच्या सिंहासनावर बसवले. नंतर त्यांची षोडशोपचारे पूजा देखील केली. तो मोठा समारंभाचा थाट पाहून कोणत्या कारणास्तव आम्हाला बोलावून घेतलं असे नवनारायणांनी श्रीहरींना विचारले. तेव्हा श्रीहरींनी त्यांना असे सुचवले, आपणा सर्वांना आता कलियुगामध्ये अवतार घ्यायचा आहे. जसे राजहंस एकजुटीने समुद्राच्या पाण्यामध्ये जातात, त्याचप्रमाणे आपण सर्व एकदम अवतार घेऊ आणि मृत्यूलोकामध्ये प्रगट होऊ. श्रीहरींचे असे भाषण ऐकून नवनारायणांपैकी एकजण त्यांना म्हणाले, हे जनार्दना, आपण आम्हास अवतार घ्यावयास सांगता, पण अवतार घ्यावयाचा तो कोणत्या नावाने हे सुद्धा कळवले तर फार बरे होईल.
त्यांचे हे म्हणणे ऐकून द्वारकाधीशांनी त्यांना सांगितले की तुम्ही सर्वांनी अवतार घेऊन नाथ संप्रदाय स्थापन करून दीक्षा देऊन उपदेश करीत जावे. तुम्ही कदाचित आता असे म्हणाल की आम्हासच अवतार घ्यावयास सांगता, पण बिलकुलही असे मनात आणू नका, कारण तुमच्याबरोबर दुसरी बरीच मंडळी मृत्युलोकी अवतार घेणार आहेत. प्रत्यक्ष कवी वाल्मिकी हे तुलसीदास म्हणून येतील, शुकमुनी हे कबीर म्हणून येतील, व्यासमुनी हे जयदेव म्हणून येतील आणि माझा आवडता उद्धव जो नामदेव म्हणून येईल. जांबुवंत हा नरहरी या नावाने प्रसिद्धीस येईल. तसेच माझा भाऊ बलराम हा पुंडलिक म्हणून येईल. मी सुद्धा तुमच्याबरोबर ज्ञानदेव या नावाने अवतार घेऊन येणार आहे. कैलासपती भगवान शिवशंकर हे निवृत्तीनाथ म्हणून येतील. ब्रह्मदेव हे सोपान या अवतारात येतील. आदिमाया मुक्ताबाई होईल आणि हनुमंत हे रामदास होतील. माझ्याशी रममाण होणारी कुब्जा जी जनीदासी या नावाने उघडकीस येईल. मग आपणाकडून होईल तितके आपण कलियुगामध्ये भक्ती महात्म्य वाढवू. कोणी व कुठे अवतार घ्यावा याची माहिती द्वारकाधीशांनी दिली. आता द्वारकाधीश नेमकं यांना काय म्हणतात, प्रत्येक नारायणाला काय काय सांगतात हे सुद्धा मी तुम्हाला सांगते. तर पहा, पराशर ऋषींचा पुत्र जो व्यासमुनी या नावाने प्रसिद्ध आहे, तर त्यांनी भविष्य पुराणामध्ये या सर्व गोष्टीचं वर्णन करून ठेवलेलं आहे. नवनाथांमधले पहिले नाथ म्हणजे मच्छिंद्रनाथ. तर त्यांच्या अवताराचं वर्णन करताना भगवान श्रीहरी विष्णू असं सांगतात, पूर्वी ब्रह्मदेवाच्या वीर्यापासून 88,000 ऋषी निर्माण झाले. त्या प्रसंगी त्यांच्या वीर्याचा काही भाग ठिकठिकाणी पडलेला आहे. त्यापैकी थोडासा भाग तीनदा यमुना नदीमध्ये पडला व त्या तीन भागांपैकी दोन भाग द्रोणामध्ये पडले आणि एक भाग यमुनेतील पाण्यात पडला. ते वीर्य लागलीच एका मच्छीने म्हणजे माशाने गिळले आणि तिच्या उदरामध्ये कवी नारायणाने जन्म घेऊन कलियुगामध्ये मच्छिंद्रनाथ या नावाने प्रगट व्हावे. तर मच्छिंद्रनाथ यांचं मूळ नाव आहे कवी नारायण आणि त्यांचे गुरु हे भगवान दत्तात्रेय आहेत. यानंतर नाथ संप्रदायामधले दुसरे नाथ म्हणजे गोरक्षनाथ आणि त्यांच्या अवताराची कथा सांगताना द्वारकाधीश म्हणजेच भगवान श्रीहरी विष्णू असं सांगतात, मच्छिंद्रनाथ हे सूर्यरेत प्राप्तिस्तव मंत्र म्हणून एका स्त्रीला भस्म देतील, पण तिच्या अज्ञानास्तव ते भस्म उकिरड्यावर पडेल आणि त्यामध्ये सूर्यदेव आपले वीर्य सांडतील. ते उकिरडामय असेल तरीही त्यामध्ये हरिनारायणाने कलियुगात गोरक्ष या नावाने प्रकट व्हावे. म्हणून गोरक्षनाथांचं जे काही मूळ नाव आहे ते आहे हरिनारायण आणि गोरक्षनाथांचे गुरु आहे मच्छिंद्रनाथ. यानंतरचे तिसरे नाथ, त्यांचं नाव आहे गहिनीनाथ. तर गहिनीनाथ कसे अवतारात आले तेही मी तुम्हाला कथेद्वारे सांगते. तर भगवान श्रीहरी विष्णू असं म्हणतात, गोरक्षाने चिखलाचा पुतळा करावा आणि त्यामध्ये करभंजनाने संचार करावा व त्यास गहिनीनाथ म्हणून मूर्तीत प्राण आणावे.
गोरक्षनाथांनी ही मूर्ती तयार केली आणि त्यामध्ये प्राण आणण्याचं काम केलं. म्हणून गहिनीनाथांचे गुरु आहे गोरक्षनाथ आणि त्यांचं जे मूळ नाव आहे ते आहे करभंजन नारायण. यानंतरचे चौथे नाथ, त्यांचं नाव आहे जालिंदरनाथ. तर जालिंदरनाथ कसे अवतारात आले किंवा त्यांनी कसा अवतार घेतला ते मी तुम्हाला सांगते. भगवान श्रीहरी विष्णू असं सांगतात, शंकराने तृतीय नेत्रापासून म्हणजे शंकरांनी त्यांच्या तिसऱ्या डोळ्यापासून अग्नी काढून तो जाळून टाकलेला जो काम आहे तो अग्नीने प्राशन केलेला आहे आणि यामुळेच अंतरिक्ष नारायणाने त्यांच्या जठरी जन्म घेऊन जालंधर नावाने प्रसिद्ध व्हावे आणि ते सुद्धा अशा रीतीने की कुरुवंशामध्ये जनमेजय राजाने नागसत्र केलेले आहे, त्याच्याच वंशामध्ये बृहद्रवा राजा हवन करील तेव्हा द्विमूर्धन म्हणजेच अग्नी गर्भ सांडील आणि त्या प्रसंगी जालंधराने त्या यज्ञकुंडामध्ये प्रकट व्हावे. म्हणून अंतरिक्ष नारायण हे जालिंदरनाथांचं मूळ नाव आहे आणि त्यांचे गुरु आहेत दत्तात्रेय. यानंतरचे पाचवे नाथ, त्यांचं नाव आहे कानिफनाथ. हिमालयाच्या अरण्यामध्ये सरस्वतीच्या उद्देशाने ब्रह्मदेवाचे वीर्य गळाले, त्यातले थोडेसे जमिनीवर पडले, त्यावरून वाघ चालल्यामुळे त्याच्या पायात ते राहिले व थोडे हत्तीच्या कानात पडले. त्यात प्रबुद्धाने संचार करून कानिफा या नावाने प्रकट व्हावे. तर कानिफनाथांचं मूळ नाव आहे प्रबुद्ध नारायण आणि त्यांचे गुरु आहेत जालिंदरनाथ. यानंतरचे सहावे नाथ, त्यांचं नाव आहे भर्तरीनाथ. भर्तरी या नावाने भिक्षापात्र कैलिक ऋषीने अंगणात ठेवले होते, त्यात सूर्याचे वीर्य अकस्मात पडले, ते त्याने म्हणजेच भूर्तहरीने तसेच जपून ठेवले. त्यामध्ये द्रुमिल नारायणाने संचार करून भर्तरी या नावाने अवतीर्ण व्हावे. म्हणून भर्तरीनाथांचं मूळ नाव आहे द्रुमिल नारायण आणि त्यांचे गुरु आहेत दत्तात्रेय. यानंतरचे सातवे नाथ आहे, त्यांचं नाव रेवणनाथ. 88,000 ऋषी झाले तेव्हा ब्रह्मदेवाच्या वीर्याचा काही अंश रेवतीच्या म्हणजे रेवा नदीच्या तीरीसुद्धा पडलेला आहे. तिथे चमस नारायणाने रेवणसिद्ध या नावाने प्रकट व्हावे. म्हणून रेवणनाथांचं मूळ नाव आहे चमस नारायण आणि त्यांचे गुरु आहेत दत्तात्रेय. यानंतरचे आठवे नाथ, त्यांचं नाव आहे वटसिद्ध नागनाथ किंवा आपण त्यांना नागनाथ या नावाने सुद्धा ओळखतो. तर ब्रह्मदेवाच्या वीर्यापैकी थोडासा अंश एका सर्पिणीला सुद्धा मिळाला होता, तो तिने प्राशन केला. मग जनमेजय राजाच्या सर्पसत्रात ब्राह्मणांनी साऱ्या सर्पांची आहुती दिली. त्या समयी हिच्या उदरात ब्रह्मबीज आहे असं जाणल्यावरून त्या सर्पिणीला आस्तिक ऋषीने वडाच्या झाडाखाली लपवून ठेवलं.
पूर्ण दिवस भरल्यानंतर ती अंडे तेथेच टाकून निघून गेली. ते अंडे अजून तिथे होते तसेच आहे. त्यामध्ये अविर्होत्र नारायणाने जन्म घेऊन वटसिद्ध नागनाथ या नावाने प्रसिद्ध व्हावे. म्हणून जे आठवे नाथ आहेत नाथ संप्रदायामधले, तर त्यांचं नाव आहे वटसिद्ध नागनाथ, पण त्यांचं मूळ नाव आहे अविर्होत्र नारायण आणि त्यांचे गुरु आहेत दत्तात्रेय. यानंतर नाथ संप्रदायामधले सगळ्यात शेवटचे किंवा नववे नाथ, ज्यांचं नावसुद्धा जरा आगळं वेगळं आहे, अनोखं आहे, तर त्यांचं नाव आहे चरपटीनाथ. जसं नाव थोडंसं वेगळं आपल्याला वाटतं त्याच पद्धतीने त्यांच्या अवताराची कथासुद्धा भगवान श्रीहरी विष्णूंनी तशाच पद्धतीने अनोखी अशी सांगितलेली आहे. तर पहा, दक्ष राजाच्या नगरामध्ये त्याची कन्या पार्वती हिचा लग्न समारंभ चालू होता. कन्या पार्वती अर्थात भगवान शिवशंकरांची पत्नी, जिला आपण सतीमाता किंवा उमा या नावांनी ओळखतो. तर भगवान शिवशंकर माता पार्वती यांचा विवाह चाललेला असताना पार्वतीच्या सौंदर्याकडे पाहून ब्रह्मदेवांचं वीर्य गळतं आणि त्याचीच त्यांना खूप लाज वाटते. मग ते काय करतात, ते वीर्य रगडून चौफेर करतात. त्यावेळी एका बाजूला 60,000 ठिकाणी झालं, त्याचे 60,000 वालखिल्य ऋषी तयार झाले. दुसऱ्या अंगाचे केराबरोबर भागीरथी नदीमध्ये पडले, ते कुश बेटात गेले, ते अद्यापि तेथे तसेच आहे. यास्तव पिप्पलायन नारायणाने तेथे प्रकट होऊन चरपटीनाथ या नावाने प्रसिद्ध व्हावे. म्हणून चरपटीनाथ या नवनाथांचं मूळ नाव आहे पिप्पलायन नारायण आणि त्यांचे गुरु आहेत दत्तात्रेय. मंडळी, आत्तापर्यंत आपण नवनाथांची मूळ अवतारकथा ऐकली. त्यातून आपल्याला नऊ नारायणांचं रूपांतर हे नऊ नाथांमध्ये कसं झालं हे सुद्धा समजलं. तर आपल्याला त्यांच्या समाधीस्थळांची सुद्धा माहिती पुढे घ्यायची आहे, पण त्यापूर्वी अगदी थोडक्यात मी तुम्हाला नाथ संप्रदायाबद्दल अजून थोडीशी माहिती सांगते, जेणेकरून तुम्हाला याबद्दल काहीच माहिती नसेल किंवा जे कोणी अगदी नव्यानेच ही माहिती ऐकत असेल किंवा काहींना प्रश्न असतील तर त्यांनासुद्धा या माहितीतून त्या प्रश्नांची उत्तरं मिळून जातील. तर पहा, नवनाथ हे ब्रह्माच्या वीर्यापासून उत्पन्न झाले हे आपण कथेतून ऐकलं. म्हणून समस्त नाथ संप्रदाय जो आहे तो हिंदू वर्णव्यवस्थेमध्ये मोडला जात नाही. ब्रह्माच्याद्वारे त्यांना देह प्राप्त झाला व त्या देहामध्ये नवनारायणांनी प्रवेश केला. श्री दत्तगुरू यांनी नवनाथांना नाथ संप्रदायामध्ये अतिशय महत्त्वपूर्ण असं स्थान दिलं. गुरु मच्छिंद्रनाथांना संजीवनी मंत्राची दीक्षा देखील प्राप्त आहे. दैत्यगुरु शुक्राचार्य यांना प्रसन्न करून त्यांच्याकडून गुरु मच्छिंद्रनाथांनी संजीवनी मंत्राची दीक्षा मिळवून घेतली व नंतर ही दीक्षा त्यांनी गुरु गोरक्षनाथांना दिली.
चुकीचा वापर होऊ नये म्हणून संजीवनी मंत्राची दीक्षा नाथांनी गुप्त स्वरूपामध्येच ठेवली. नाथ संप्रदायामध्ये गृहस्थ जीवन पद्धती सुरू करण्यासाठी गुरु गोरक्षनाथांनी स्त्री आणि पुरुष यांचे मातीचे पुतळे तयार करून त्यामध्ये संजीवनी मंत्र आणि महामृत्युंजय मंत्रांनी मातीच्या पुतळ्यामध्ये जीव निर्माण केला. त्यानंतर अनेक स्त्री आणि पुरुष निर्माण करून त्यांचे विवाह करून त्यांना सामाजिक बांधिलकी, त्यामध्ये प्रेम, त्याग, भक्ती, काम, भोग, मोक्ष या गृहस्थ जीवनाचा सुलभ आणि सुखी जीवनाचा मार्ग दाखवला. नाथ संप्रदायाची नाथपंथी नाथ समाज म्हणून सुरुवात झाली. नाथ संप्रदाय हा भारतातील एक हिंदू धार्मिक नाथ समाज आहे. भगवान शिवशंकर आणि भगवान दत्तात्रेय ही नाथ संप्रदायामधली महत्त्वाची दैवते आहेत. याशिवाय ज्या विविध संप्रदायांनी नाथांचा मार्ग अनुसरला त्यांनीसुद्धा आपापली दैवतेसुद्धा सोबत आणली असावीत, म्हणूनच इतर अनेक देवतांच्या मंत्रांचा समावेश नाथ परंपरेमध्ये झाल्याचे आढळून येते. दुर्गामाता, भैरवबाबा किंवा भैरवनाथ, नरसिंह, राम, हनुमान अशा अभिजनांच्या दैवतासोबतच लोकधर्मातील म्हसोबा, वेताळ यासारख्या दैवतांचा तसेच मुस्लिम पीर आणि फकीरांचा उल्लेख असणारे अनेक मंत्र नाथ परंपरेमध्ये सापडतात. ज्या ठिकाणी नवनाथांची वस्ती झाली किंवा त्यांनी मठ स्थापन केले ती ठिकाणं नाथांची तीर्थक्षेत्रे असून नाथ परंपरेतील जोगी अशा ठिकाणची यात्रा करतात. त्र्यंबकेश्वर, द्वारका, पुष्कर, रामेश्वर, हिंगळजा, गिरनार, गोरखपूर, पैठण अशी असंख्य ठिकाणे नाथांशी संबंधित असल्याचे प्रसिद्ध आहे. नाथ परंपरेमध्ये एकूण 12 पंथ विद्यमान असून त्यातली काही आदिनाथांनी प्रवर्तित केली तर काही गोरक्षनाथांनी अशी मान्यता आहे. इतर अजून काय काय नावं आहेत तीही मी तुम्हाला सांगते. योग संप्रदाय, सिद्ध संप्रदाय, अवधूत संप्रदाय, दर्शनी पंथ, गोरखपंथ, गोरखनाथी संप्रदाय, कानफाटा संप्रदाय आणि गुरु संप्रदाय अशा पद्धतीने ही नावं आहेत. त्र्यंबकेश्वर हे नाथ संप्रदायाचे सर्वात पहिले ठिकाण मानले जाते. याच ठिकाणी गुरु गोरक्षनाथांनी नवनाथांना व 84 सिद्धांना उपदेश केला होता. ते उपदेश केलेले ठिकाण म्हणजे अनुपम शिळा होय. या अनुपम शिळेला बोलीभाषेमध्ये अनुपान शिळा असेही संबोधन केले जाते. आता आपण नवनाथांच्या समाधीस्थळांची माहिती घेऊया. त्यांच्या समाधीस्थळांची ठिकाणं किंवा तिथे कसं जायचं याबद्दल मी तुम्हाला सांगते. सगळ्यात पहिल्यांदा गुरु मच्छिंद्रनाथांची समाधी कोठे आहे याबद्दल आपण बोलूया. अहमदनगर पाथर्डी रोडवरून निवडुंगे गावात उतरले की तिथून 3 किलोमीटर अंतरावर मढी इथे यावं. मढीवरून 5 किलोमीटर अंतरावर पायी जाण्यासाठी मार्ग आहे किंवा नगर पाथर्डी रोडवर देवराई फाट्यावरून 12 किलोमीटरवर सावरगाव येथे मच्छिंद्रनाथांचा गड आहे. तसेच नगर चिचोंडी पाटील, सुलेमान देवळा, बीड या मार्गावरून सुद्धा तुम्ही तेथे पोहोचू शकता. तर त्यांची समाधी आहे सावरगाव येथे आणि तिथेच मच्छिंद्रनाथांचा गड आहे.
यानंतर जालिंदरनाथांची समाधी. अहमदनगर पाथर्डी पाटोदा बीड या रोडवरून रायमोह या गावात उतरणे आणि तिथून 5 किलोमीटर अंतरावर येवलवाडी येथे जालिंदरनाथांचं देवस्थान आहे. तसेच डोंगरकिनी मार्गेसुद्धा या ठिकाणी येण्याचा रस्ता आहे. यानंतरची तिसरी समाधी कानिफनाथांची समाधी आणि इथे काही तुम्हाला वेगळं सांगण्याची गरज नाही, कारण हे जे ठिकाण आहे ते सर्वांना परिचित आहे. कानिफनाथांची मढी असं आपण म्हणतो, पण तिथे जायचं कसं किंवा त्या ठिकाणाचं थोडंफार जे वर्णन आहे ते मी तुम्हाला सांगते. अहमदनगर पाथर्डी रोड किंवा बीड पाथर्डी नगर या रोडवर निवडुंगे फाट्यावर उतरणे, तिथून दक्षिणेला 3 किलोमीटर अंतरावर कानिफनाथगड किल्ल्याच्या स्वरूपात आहे. गावाच्या आसपास पुरातन दगडी बांधकामाच्या 3 भव्य बारवा आहेत. त्यांचे दगडी बांधकाम बघण्यासारखे आहे. आसपासचा परिसरसुद्धा अतिशय निसर्गरम्य आहे. तर कानिफनाथांची मढी हेच त्यांचं समाधीचं ठिकाण आहे. यानंतर भर्तरीनाथांची समाधी कुठे आहे ते आपण पाहूया. बीड जिल्ह्यातील 12 ज्योतिर्लिंगांपैकी परळी वैजनाथ गंगाखेड रोडवर वडगाव फाट्यावर उतरून हरंगुळ गावी जावे. तेथे भर्तरीनाथांची भव्य समाधी आहे, मंदिराच्या स्वरूपात आहे आणि तिथे नागपंचमीला यात्रासुद्धा भरते. नवनाथांची 9 तीर्थक्षेत्र असून या तीर्थक्षेत्रांपैकी एक श्री क्षेत्र हरंगुळ आहे. नागपंचमीच्या दिवशी राजा भर्तरीनाथाच्या भस्मसमाधीचे दर्शन घेण्यासाठी संपूर्ण भारतातून 1 लाखापेक्षा अधिक भाविक येतात. सर्व धर्मियांचे श्रद्धास्थान म्हणून श्री क्षेत्र हरंगुळ ओळखले जाते. याशिवाय नवनाथांपैकी एक असलेले भर्तरीनाथ यांची समाधी असल्यामुळे या ठिकाणाला विशेष महत्त्व प्राप्त झालेलं असल्यामुळे सर्वच नागरिक किंवा सर्व क्षेत्रातले लोक इथे दर्शनासाठी येतात. एक माहिती अशीही ऐकण्यात येते किंवा सांगण्यात येते, मावळ प्रांत अर्थात आत्ताचे मध्य प्रदेश आणि मध्य प्रदेशाची राजधानी उज्जैन, तिथले राजा भर्तरीनाथ हे राजा विक्रमादित्याचे थोरले भाऊ असल्याचं सांगण्यात येतं. यानंतर रेवणनाथांची समाधी. सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील विटेगाव यालाच रेवणसिद्ध असंही म्हटलं जातं. तेथे नाथांच्या स्वयंभू दगडी चिरा आहेत. रेवणनाथांची 2 प्राचीन मंदिरं आहेत. दर गुरुवारी आणि अमावस्येला इथे भरपूर गर्दी असते. यानंतर वटसिद्ध नागनाथांची समाधी. तर हैदराबाद रेल्वे मार्गावर हे तीर्थक्षेत्र येते. लातूर जिल्ह्यापासून 25 किलोमीटर अंतरावर चाकूर तालुक्यातील वडवळ हे गाव आहे आणि येथे वटसिद्ध नागनाथांची संजीवन समाधी आहे. येथे फार जुन्या पद्धतीचे मंदिर आहे. यानंतर ऐकूया गहिनीनाथांच्या समाधीबद्दल. तर पहा, बीड पिंपळवाडी कुसळंब मार्गे चिंचोली किंवा जामखेडहून चिंचोलीला जावे. जालिंदरनाथ येवलेवाडीहून सरळ रस्त्याने डोंगरकिन्ही येथे जाऊन हातोला फाट्यामार्गे कुसळंब मार्गे पण चिंचोलीला जाता येतं आणि या चिंचोलीला गहिनीनाथांचं भव्य आणि प्राचीन असं समाधी मंदिर आहे. यानंतर गोरक्षनाथांचं मंदिर किंवा गोरक्षनाथांची समाधी.
सौराष्ट्रामध्ये काठेवाडी प्रांतात जुनागड जिल्ह्यात गिरनार पर्वतावर गोरक्षनाथ आज पण सेवेत आहेत. राजकोटहून जुनागड अंदाजे 100 किलोमीटर अंतरावर आहे. गिरनारहून द्वारकाधाम प्रभास पाटण तीर्थरूप म्हणजे सोरटी सोमनाथ येथे जाता येतं. गिरनारच्या गोरख टोकावर लहानशा मंदिरात गोरक्षनाथांची पाषाणाची मूर्ती आहे. नेपाळ प्रांतामध्ये गुरु गोरखनाथ वसलेले आहेत, म्हणून तेथील रहिवाशांना गोरख किंवा गुरखा असंही म्हटलं जातं. महाराष्ट्रामध्ये नगर तालुक्यात डोंगरगण या ठिकाणी सुद्धा गोरखनाथांचं मंदिर आहे. यानंतर चरपटीनाथांची समाधी आहे का तेही आपण ऐकूया. तर जशी गोरक्षनाथांची समाधी नाही आहे, त्यांनी समाधी घेतलेली नाही आहे, त्यांचं भ्रमण चालू आहे, त्याच पद्धतीने चरपटीनाथांचं सुद्धा अजूनही भ्रमण चालू आहे. याचे अनुभव सर्व नाथपंथीय भक्तांना नक्कीच येत असतील, उगाचच नाही गिरनार पर्वतावर जाण्यासाठी एवढी भक्तांची गर्दी होते.
मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवनाथांची अगदी सविस्तर माहिती देण्याचा प्रयत्न केला. म्हणजे त्यांची मूळ अवतार कथा असेल, त्यांचे गुरु कोण, किंवा मग त्यांचा अवतार घेतल्यानंतर त्यांचं नाव काय दिलं गेलं याबद्दल सुद्धा सांगितलं. आणि विशेष म्हणजे यातल्या कोणत्या नाथांनी समाधी घेतली नाही तरी पण त्यांची कोणती ठिकाणं प्रसिद्ध आहे, ज्यांनी ज्यांनी समाध्या घेतल्या तर त्यांची समाधीस्थळं कोठे आहे, तिथे कसं जायचं याबद्दल सुद्धा सविस्तरपणे सांगितलं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की कळवा.
त्याचबरोबर तुमचे अजून काही प्रश्न असतील, या व्हिडिओबाबतच्या ज्याही प्रतिक्रिया असतील त्या या व्हिडिओच्या खाली जो कमेंट्स बॉक्स आहे तिथे अवश्य नोंदवा. आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही आपला हा व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.